अकलाड-मोराणे नेर गावात बिबट्याचे वावर, 3 शेळ्या केल्या फस्त. धुळे तालुक्यातील अकलाड-मोराणे नेर गावात बिबट्याचे वावर असून यात बिबट्याने 3 शेळ्या केल्या फस्त. तसेच गावातील शिवारातील नागरिकांना सूचित करण्यात येते की आपल्या परिसरात वन्य व हिंस्त्र श्वापदांचा बिबट्याचा वावर वाढलाय. मोराणे नेर गावात बिबट्याची दहशत आहे. तसेच गावातील मयूर देशमुख यांच्या शेतातील घराजवळ बिबट्याने मध्यरात्री कंपाऊंडमध्ये शिरून स्वतःच्या मालकीच्या बांधलेल्या 3 शेळ्या फस्त केल्या. यात 20 ते 25 हजाराचे नुकसान झाले. तसेच नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. तसेच सर्व नागरिकांनी स्वतःची, कुटुंबाची व आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. रात्री बेरात्री शेतशिवारात एकट्याने फिरू नये ही नम्र विनंती तलाठी कार्यालय अकलाड-मोराणे प्र नेर याच्या मार्फत सांगण्यात आले. तसेच बिबट्याचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा अशी मागणी वन विभागाकडे अकलाड व मोराणे प्र नेर ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज, धुळे. सहसंपादक अनिल बोराडे.